नमस्कार, Bol Azad news में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
पंचवीस आज सकाळी गांधी चौक परिसरातून चौदा वर्षीय मुलगी आणि तीन शालेय मुलांचे अपहरण झाले. ही मुलं लाल स्विफ्ट डिझायर कारमधून घाईघाईने नेली जात होती. जर ट्रॅफिक पोलीस मंगेश पवार यांचा तत्पर कार्य नाहीसे झाले असते तर हा प्रकार मोठ्या अनर्थात रूपांतरित होऊ शकला असता. सध्या पळवून नेलेली मुलगी अत्यंत घाबरलेल्या आणि असहाय्य अवस्थेत आहे आणि तिला डॉक्टर महाजन यांच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. पण प्रश्न उभा आहे, पोलीस प्रशासन मुख्य सूत्रधारांपर्यंत का पोहोचलेले नाही? नांदुरात राजकीय नेते अपहरणाचे शिकार. मलकापूरमधून दोन व्यावसायिकांचे अपहरण. राजस्थानातून बुलढाणा गुन्हे शाखेने अटक केली तरीही अपहरण थांबत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, पोलीस प्रशासन आणि मुख्य सूत्रधारांमध्ये गुप्त चिरीमेरी चालू आहे का? हा प्रश्न सर्व नागरिकांसाठी भीषण आणि धोकादायक आहे. पालक, नागरिक जागे व्हा. आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी आता तत्काळ प्रचंड पावले उचलणे अत्यावश्यक आहे. युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण.
पीछे पोट्टे लगे होंगे उनके पीछे. पीछे पोट्टे लगे होंगे. हम्म, लड़के को घबराहट में अंदर घुसाया उसने गाड़ी. बहुत है, बहुत मारेंगे उनको यहाँ. मारेंगे उनको. लड़की बेहोश थी क्या?